तिला जाग आली तेव्हा ती खूप घाबरली होती. कारण तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. पूर्ण अंगभर वेदना जाणवत होत्या. ती आता या क्षणी नाईट क्लबमध्ये होती. बाजूला पडलेले फाटलेले कपडे अंगावर चढवले. फाटलेल्या कपड्यांवरच ती तशीच गडबडलेल्या अवस्थेत तिचं जड झालेलं डोकं धरून रूमबाहेर पडली. बाहेर पडल्यावर तिच्या लक्षात आले ती एका हॉटेलमध्ये आहे. घाबरतच हळुवार पावलं टाकत ती लिफ्टच्या दिशेने गेली. मनात असंख्य विचार चालू होते. समोरच असलेल्या लिफ्टमधून तिला खाली जावं लागणार होतं. मनातच चालू झालं, लिफ्टला लिफ्टमॅन असेल तर तो मला पाहील. त्याने मला काही प्रश्न केला तर मी काय उत्तर देऊ त्याला? अशा अवस्थेत तिला कोणाच्याही नजरेत न येता तिथून जायचं होतं. तिला माहीत नसलेल्या स्वतःविषयी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर कोणाला न देता लवकर निघून जायचं होतं. शिवाय अब्रूचा प्रश्न होताच तिच्या. कारण तिचे कपडे फाटलेले, त्यावरून कोणालाही अंदाज बांधता येईल तिच्यासोबत काय झालं असावं ते. ती हॉटेलबाहेर पडते. बाहेरच रिक्षाची लाईन असते. ती जाऊन एका रिक्षात बसते आणि इतका वेळ थांबवून ठेवलेले अश्रू तिच्या डोळ्यातून घळघळ वाहू लागतात. अंग थरथरत असतं. हे माझ्यासोबत काय होऊन बसलं या विचाराने डोळ्यातील अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. ती कधी कोणासोबतही फिरायला गेली नव्हती. कुठे जायचं असेल तर ती फक्त तिच्या आईसोबत जायची. तिला काय दुर्बुद्धी सुचली आणि कधी नव्हे ती पहिल्यांदाच घराबाहेर पडली आणि सर्वस्व गमावून बसली. आता घरी जाऊन आईला काय सांगायचं हा एकच विचार तिच्या मनात घोळत होता. मैत्रिणीकडे अभ्यासाला जाते असं आईला खोटं सांगून ती घराबाहेर पडलेली. मी आईचा विश्वासघात केला. आईने किती विश्वासाने मला पाठवलेलं. आईला कसं सांगू मी मैत्रिणीकडे गेली नसून दीसोबत पार्टीसाठी गेली होती ते. एवढ्या उशिरापर्यंत मी घराबाहेर आहे हे आईला कळेलच. ही गोष्ट आईपासून लपून राहणार तर नाही. त्यात काल रात्री काय झालं हे तिला नीटसं आठवत नव्हतं. पण शरीरभर वेदना जाणवत होत्या. शरीरावरून आणि फाटलेल्या कपड्यावरून तिला समजलं होतं तिच्याकडून चुकीच्या गोष्टी घडल्या ते. रिक्षासाठी तिच्याकडे पैसे नव्हते ते लक्षात आल्यावर घाबरलेली ती आणखीनच गोंधळली. जास्तीचंच रडू येऊ लागलं. त्यामुळे रिक्षावाल्याने मागे वळून तिच्याकडे पाहिले आणि तो म्हणाला, मॅडम, तुम्ही रिक्षात बसल्यापासून मी पाहतोय नुसत्या रडत आहात आणि तुमचे कपडेदेखील. पुढे काही न बोलता तो थांबला.
त्याच्या लक्षात आलं असावं तिच्यासोबत काय झालं असेल ते. थोडं थांबून रिक्षावाला तिचं रडणं पाहून म्हणतो, मी काही मदत करू का तुम्हाला? ती, नाही नको काका, मी ठीक आहे. मला कोणतीही मदत नकोय. आता तुम्ही मला फक्त माझ्या घरापर्यंत सोडा. मग रिक्षावाला काही न बोलता रिक्षा चालवू लागतो. काही वेळाने तिचं घर आलं. तिच्याजवळ पैसे नव्हते म्हणून तिने तिच्या हातातील बोटांमधील सोन्याची अंगठी काढली आणि रिक्षावाल्या काकांना दिली. महागडी सोन्याची अंगठी होती ती. पण आता रिक्षावाल्या काकांना पैसे नाही तर त्या बदल्यात काहीतरी मोबदला देणं गरजेचं वाटलं तिला. ती म्हणते, सोन्याची अंगठी आहे काका, तुमचं भाडं देण्यासाठी माझ्याजवळ आता पैसे नाहीयेत, ही ठेवा. काका बोलतात, नाही नको पोरी तुझी अंगठी मला. तू नंतर पैसे दिले तरी चालेल मला. नाही नको राहू द्यात काका, ठेवा तुमच्या कामाला येईल. एवढं बोलून ती पटकन रिक्षातून उतरून चालू लागली. रिक्षावाले काका थांबवत होते तिला, पण ती त्यांचं ऐकायला थांबली नाही. मागे न वळता पटकन धावत घराकडे जाऊ लागली. तिची घरची परिस्थिती व्यवस्थित होती. तिची आई जॉब करत होती. तिने दरवाजावरची बेल वाजवली आणि घरातल्या घरकाम करणाऱ्या बाईने दार उघडलं. समोर ती उभी होती फाटलेल्या कपड्यात. तिचा गोरासुंदर चेहरा रडून लालबुंद झालेला. तिला या अशा अवस्थेत पाहून ती घरकाम करणारी बाई अवाक झाली. तिने काही न बोलता लगेचच तिच्या तोंडावर हात ठेवला. काय समजायचं ते समजली असावी बहुतेक ती. ती मात्र तिच्या रूममध्ये वेगाने धावत जाऊन बेडवर अंग टाकते. आता ती आठवू लागली तिच्यासोबत काय झालं ते. अंगावर एकही कपडा नसलेल्या अवस्थेत तिला जाग आली होती. ती ताडकन उठली तेव्हा तिच्या काळजात चरकन कळ आली. क्षणात मनाला खूप मोठी जखम झाली. ती जखम तिला आयुष्यभर वेदना देणारी होती. ती काहीच बदलू शकणार नव्हती. जे काही तिच्यासोबत घडलेलं तेच सत्य होतं. डोकं जड झालेलं. डोक्याला हात लावून डोकं पकडून आजूबाजूला पाहिलं तिने. समोरच्या घड्याळात दुपारचे साडेबारा झालेले. बाजूची चादर ती तिचे शरीर झाकण्यासाठी ओढू लागली तेव्हा पाहिलं तिने तिच्या शेजारी एक एकदम रुबाबदार माणूस कमरेपर्यंत चादर घेऊन पालथा झोपला होता. त्याच्या अंगात शर्ट नव्हता, पण खांद्यावर हिरव्या रंगाचा टॅटू दिसत होता. त्याचा चेहरा बेडच्या दिशेने होता, त्यामुळे ती पाहू शकली नाही त्याचा चेहरा. हा कोण माणूस आहे आणि मी कुठे आहे? ती स्वतःशीच बोलली. मी इथे कशी आली? ती स्वतःकडे पाहत बोलते. तेही अशा अवस्थेत एका अनोळखी माणसासोबत, एका बेडवर, एकत्र. तिची या क्षणी अवस्था खूप बेकार झाली होती. घाबरलेली ती. ती कशीतरी बेडवरून उठली. बाजूला पडलेला तिचा ड्रेस घातला. अंगभर वेदना जाणवत होत्या. डोकं जड झालेलं. डोळे पाण्याने भरून गेलेले. समोरच्या आरशात तिचं लक्ष जातं. पाहते ती स्वतःला आरशात. मानेवर, खांद्या खांद्यावर बाईटचे लाल निशाण दिसत होते. ते पाहून पुन्हा काळजात चरकन कळ आली. मी काय करून बसले? तिने क्षणभर पुन्हा डोकं पकडलं आणि बेडच्या एका टोकावर जाऊन बसली. डोक्यातील विचारांनी तिला जास्त वेळ तिथे बसू नाही दिलं. डोकं पकडूनच ती रूमबाहेर पडलेली. तिने त्याचा चेहरा पाहायचं कष्टही घेतलं नव्हतं. त्यानंतर ती रिक्षात बसून घरी आलेली. आणि आता बेडवर झोपून मनातील सर्व भडास बाहेर काढून मोठमोठ्याने रडत होती. आतापर्यंत तिला कळलं होतं हे सगळं तिच्या दीने तिच्यासोबत मुद्दाम केलेलं. तिची दी का तिच्यासोबत एवढं गोड गोड बोलत होती हेही कळलं होतं तिला. दी, तू का केलंस माझ्यासोबत असं? का वागलीस दी तू माझ्यासोबत अशी? एवढा तिरस्कार कशी करू शकतेस दी तू माझा? मी तुझ्यावर विश्वास ठेवून तुझ्यासोबत आली होती. माझी मोठी बहीण आहेस ना दी तू? मला किंचितही असं वाटलं नाही तू माझ्यासोबत असं काही करशील. एका आईच्या पोटी जन्माला आलो आपण. मी किती विश्वासाने तुझ्यासोबत आलेली आणि दी तू, शी. मलाच लाज वाटते या गोष्टीची आता. दी, तू मला तोंड दाखवायला जागाच ठेवली नाहीस. माझा राग करतेस म्हणून तू माझ्यासोबत अशी वागलीस. पण या गोष्टीचा आईला किती त्रास होईल, आईला काय वाटेल याचाही जरासुद्धा विचार केला नाहीस दी तू. माझा नाही निदान आईचा तरी विचार करायला हवा होतास दी. असं स्वतःशीच बोलून ती जोरजोरात रडत होती. ती म्हणजे कमळ. वडील नव्हते तिला. आईने सांभाळ केलेला कमळचा आणि तिच्या दीचा. तिची दी हिरण तिच्या एवढी दिसायला सुंदर नव्हती. ती नेहमी मनातून जळत असायची कमळवर. काल तर तिने कहरच केलेला. हिरण तिच्या काही मित्रमैत्रिणींसोबत घरी आलेली. त्यात आदी नावाचा मुलगा होता. त्याला कमळ कॉलेजपासूनच आवडायची. पण कमळला तो अजिबात आवडत नव्हता. त्याने तिला कॉलेजमध्ये प्रपोजही केलेलं. पण कमळने त्याला साफ नकार दिलेला. तिला कधीच आवडत नव्हता तो. आदीने कमळच्या दीला काही पैशांची लालच दाखवून कमळला एक रात्रीसाठी हॉटेलवर आण म्हणून बोललेला. पैशांच्या हव्यासासाठी हिरण तयार होते. हिरणचे मित्र मैत्रिणी त्यांच्या घरी असतात. हिरण कधी नव्हे ती आज कमळसोबत खूप गोड गोड प्रेमाने बोलत होती. हिरण कमळला बोलते, कमळ, आम्ही सगळे एका पार्टीसाठी निघालोत. तूही आमच्यासोबत चल ना. कमळ नाही नको दी बोलते. मी कधीच कोणत्या पार्टीत गेली नाही. तुला माहिती आहे ना दी. आणि पार्टीत घालण्यासाठी माझ्याकडे ड्रेसही नाहीये. हिरण लगेचच बोलते, बस एवढंच एवढाच प्रॉब्लेम आहे ना तुझा. माझा ड्रेस देते की मी तुला, तोही नवीन. कमळ मोठ्या उत्साहाने बोलते, खरंच दी? तुझा ड्रेस देशील तू मला? हो ग कमळ, दी म्हणतेस ना मला, मग मी एवढं नक्कीच करू शकते तुझ्यासाठी. येशील ना आमच्यासोबत आता पार्टीसाठी? कधी नव्हे ती आज दी माझ्यासोबत एवढं चांगलं वागत आहे आणि मला तिचा ड्रेसही देत आहे. तेही तिचा नवीन ड्रेस. हे पाहून कमळला खूप आनंद झाला होता. नाहीतर तिची दी नेहमी तिच्यासोबत चिडूनच बोलायची. खूप भोळी होती कमळ. हिरण दी बोलते, कमळ तू चल आमच्यासोबत पार्टीत, पण एक अट आहे. यातलं आईला काहीही सांगू नकोस. आपण पार्टीसाठी चाललो ते. आपण माझ्या मैत्रिणीकडे अभ्यासाला चाललो आहोत असं सांग आईला. मीही तसंच आईला फोन करून सांगितलंय. हिरण बोलते कमळला. तशी कमळ बोलते, दी आईला कळल्यावर ती रागवेल. आईला खरं सांगूयात ना. तू मूर्ख आहेस का गं? आई रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या पार्टीला पाठवेल का आपल्याला? एवढी साधी गोष्ट कळत नाही का तुला? तुला यायचं नाही का? राहू देत मग, मी जाते. तू राहा घरीच. आता हिरणने स्वतःचा आवाज चढवून कमळला चांगलं शब्दात पकडलेलं. बाहेर जायला फिरायला मिळणार, पार्टीत मजा करायला मिळणार म्हणून कमळ आनंदित झाली. शेवटी लहान होती ती. तिने होकार दिला पार्टीला. तिने होकार दिला पार्टीला जाण्यासाठी. ती म्हणाली हिरणला, मी आईला काही नाही सांगणार. दी जाऊयात आपण. हे ऐकून हिरण मनातूनच खुश होते. बोलते, बरं ठीक आहे, जा पटकन चेंज करून ये. आम्ही वाट पाहतोय. थोड्या वेळातच कमळ चेंज करून तयार होऊन आली. कमळला नव्हतं माहिती स्वतःच्याच बहिणीने तिच्यासाठी मोठा खड्डा करून ठेवला आहे ते. हिरणच्या डोक्यात काय प्लान चालू आहे त्याची भनक देखील कमळला नव्हती. आता हिरण आणि हिरणच्या मित्रमैत्रिणी कमळला एकटक नजरेने मंत्रमुग्ध होऊन पाहत होते. काय सुंदर दिसत होती कमळ. एकदम वेगळं निरागस आणि निर्मळ सौंदर्य. पार्टीसाठी जाणार म्हणून केसही मोकळे सोडलेले. तिचे मोकळे केस तिच्या सौंदर्यात चार चांद लावत होते. आणखीन खुलवत होते तिचं सौंदर्य. बाहेर फिरायला मिळणार, पार्टीत मजा करायला मिळणार म्हणून आनंद ओसंडून वाहत होता कमळच्या चेहऱ्यावर. उत्साहामुळे ती खूप गोड दिसत होती. पाहणाऱ्याची तिच्यावरची नजरच हटणार नाही अशी शरीराचा बांधा खूपच सुंदर. जिथे हवं तिथे भरगच्च असणारं तिचं शरीर. हिरण आदीला हळूच डोळा मारते. हळूच बोलते, तुझं पार्सल आलं बघ. माझे पैसे रेडी आहेत ना? तोही खुशीत मान हलवतो. कॉलेजमध्ये पहिल्याच नजरेत कमळ अभिला आदीला आवडलेली. पण कमळने त्याला कधीच भाव नव्हता दिला. कमळ आयुष्यभरासाठी मला नाही मिळणार हे त्याला माहीत होतं. म्हणून तो तिला मिळवण्यासाठी धडपडत होता. काही करून एक रात्रीसाठी तरी हवी होती त्याला ती. त्यासाठी तो हिरणच्या मागे लागलेला. हिरण अगोदर तयार होत नव्हती, पण आदीने खूप साऱ्या पैशांची लालच दाखवली हिरणला. तेव्हा कुठे हिरण तयार झाली आणि लालचेतून हिरणने छोट्या बहिणीच्या इज्जतीचा सौदा केला. पैशासाठी रक्ताचं नातं विसरली हिरण. हिरण आणि तिचे सर्व मित्र मैत्रिणी पार्टीसाठी जाऊ लागतात. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी होती. कमळ आज पहिल्यांदाच या अशा पार्टीसाठी आलेली. हिरण मैत्रिणीकडे जाते असं आईला खोटं सांगून केव्हातरी पार्टीसाठी जात असे. पार्टीत ड्रिंक ज्यूस सेंटर होतं. कमळ नव्हती ड्रिंक करत. तिला आईची भीती वाटत होती. मनातून आई रागवेल तिला कळलं तर. हिरणने तिला जबरदस्ती कोल्ड्रिंक आहे सांगून प्यायला लावलं. कमळला कोल्ड्रिंक पिताना कसंतरीच वाटलं. कोल्ड्रिंकची चव न लागता वेगळीच चव लागली तसं कमळने तिचं तोंड वेडंवाकडं केलं. तिला नाही आवडलं ते कोल्ड्रिंक. ती म्हटली हिरणला, दी नको मला कसंतरीच लागतं हे. त्यावर हिरण बोलते, कमळ पी. सर्वजण पार्टीत ड्रिंक करत आहेत. तू निदान कोल्ड्रिंक तरी पी. बघ सर्वजण तुलाच पाहत आहेत. उगाचच माझा हास्य करू नकोस. पार्टीत असंच असतं. एन्जॉय करायचं असतं. बघ जरा आजूबाजूला. कमळ आजूबाजूला पाहत डोळे घट्ट बंद करून कसंतरी कोल्ड्रिंक घशात जबरदस्ती ओतते. तीन ते चार ग्लास पिल्यानंतर कमळला ड्रिंकची नशा चढली. आता ती स्वतःहूनच बोलू लागली, दी मला आणखीन एक ग्लास कोल्ड्रिंक हवे. आदी नजर रोखून होताच कमळवर. तो हिरणला बोलला, हिरण थांबव हिला. मला रात्र घालवायची आहे हिच्यासोबत. मला जागी हवीय ही. तशी हिरण बस झालं कमळ, आता कोल्ड्रिंक नको पिऊस. आपण डान्स करूया चल. कमळ बोलते, डान्स? ए मला डान्स खूप आवडतो. चल दी करूयात आपण डान्स. स्वतःचं भानच राहिलं नव्हतं कमळला. किरण जसं बोलत होती तसं कमळ वागत होती. डान्स करता करता कमळ हिरणपासून केव्हा दूर झाली ते हिरणला कळलंच नाही. तीही पार्टीत डान्स करण्यात मग्न झालेली. त्याच हॉटेलमध्ये दुसऱ्या पार्टीत कमळ पोचली आणि ती एका मुलाच्या भारदस्त छातीवर जाऊन आदळली. तिने चेहरा वर करून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण त्याने त्याच्या चेहऱ्यावर मास्क घातलेलं. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू.